माथ्यावर पावसाचा जोर वाढला आहे. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असल्यानं राधानगरी धरणाचा एक स्वयंचलित दरवाजा पुन्हा उघडला आहे. त्यामुळे भोगावती नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू असून नदीकाठच्या लोकांना सावधगिरीचा इशारा देण्यात आलाय. वारणा धरण पाणलोट क्षेत्रातही पावसाचा जोर वाढल्यानं आज सकाळपासूनच वारणा नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. बीड जिल्ह्यातही मांजरा धरणाचे सहा दरवाजे पुन्हा उघडण्यात आले असून बीड आणि लातूर जिल्ह्यातल्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. लातूर जिल्ह्यात पावसाचं पाणी एकंबा पुलावर आल्यानं इथली वाहतूक बंद ठेवण्यात आली आहे. याशिवाय दैठणा इंद्रा या पुलासह आणखी काही ठिकाणी पाण्यामुळे एसटी वाहतूक बंद ठेवण्यात आली आहे. वाशिम जिल्ह्यात मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत झालंय. मानोरा आणि कारंजा तालुक्यात मुसळधार पाऊस झाल्यानं भुली इथल्या नाल्याला पूर आला आहे, तर कारंजा इथं सखल भागात पाणी साचल्यानं लोकांची पंचायत झाली. नांदेडमधल्या नायगाव तालुक्याला पावसानं झोडपून काढलंय. इथल्या नरसी गावातल्या अनेकांच्या घरात पाणी घुसलं असून देगलूर उदगीर रोड बंद झाला आहे. अतिवृष्टीमुळे नायगावच्या दत्तनगर आणि शंकरनगरमधील घरांमध्ये पाणी शिरलं असून स्थानिक बचाव पथकानं अनेक कुटुंबातील नागरिकांची पुराच्या पाण्यातून सुरक्षित सुटका केली आहे. तर कोलंबी इथं एका शाळेच्या बसमध्ये अडकलेल्या अठरा विद्यार्थ्यांची मानवी साखळी निर्माण करत सुटका करण्यात आली आहे. चंद्रपूर शहर आणि जिल्ह्यातही गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे इरई धरणाचे सर्व सात दरवाजे उघडण्यात आले आहेत. अमरावती जिल्ह्यातील सर्व